Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खपली गव्हाची खीर कशी करायची ते पाहणार आहे. काही ठिकाणी याला जोड गहू पण म्हणतात. बघा, एकदम छान अशी खपली गव्हाची आपण खीर एकदम पौष्टिक आणि अतिशय एकदम स्वादिष्ट अशी ही खीर बनते. बघा, वरून असं साजूक तूप घालून एकदम मस्त चविष्ट अशी खीर बनते. एकदम छान अशी चविष्ट स्वादिष्ट खीर होते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने एकदम छान अशी खीर झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर मस्त अशी खीर झालेली आहे. बघा, एकदम स्वादिष्ट आणि एकदम पौष्टिक अशी खीर आहे. बघा, एकदम छान अशी. तर चला, वेळ न घालवता मस्त असं व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम इथे खीर बनवण्यासाठी बघा या कपने मी या पद्धतीचे गहू घेतलेले आहेत. बघा, याला काही ठिकाणी जोड गहू म्हणतात, काही ठिकाणी खपली गहू म्हणतात. या पद्धतीचे गहू मी हे गहू या कपाने दोन कप सगळ्यात आधी स्वच्छ करून छान असे स्वच्छ करून साफ करून एकदम छान असं दोन ते तीन वेळा धुवून छान असं भिजत घे ठेवलेले आहे. रात्रभर हे गहू मी भिजत ठेवलेले आहे छान असे. बघा, दोन कप गहू मी त्या कपने दोन कप गहू मी भिजत ठेवले होते. रात्रभर हे छान असे भिजवून घेतलेले आहेत. बघा, मऊसूद असे छान असे आपले गहू भिजलेले आहेत छान असे. बघा बघा दोन कप गहू घेतलेले आहेत. त्यासाठी साहित्य बघा, दोन कप गव्हासाठी इथे मी दोन कप गूळ घेतलेला आहे. चाकूने असा छान असा चिरून घेतलेला आहे. दोन कप गूळ घेतलेला आहे. त्यासाठी तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण का घालू शकता. इथे बेदाणे घेतलेले आहेत थोडेसे थोडेसे बदामचे काप, थोडेसे काजूचे काप आणि इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेले आहे. सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. बघा, इथे आपण आता गहू शिजत घालणार आहे. आपण कुकरच्या भांड्यामध्ये वगैरे घालणार नाही, डायरेक्ट कुकरमध्ये आपण शिजत घालणार आहे. त्यामध्ये मी आता त्याच कपाने सहा कप पाणी घालते. दोन कप आपण गहू घेतलं होतं, त्यामुळे सहा कप मी इथे पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावून याच्या आपण आठ ते नऊ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, इथे झाकण लावून छान असं आठ ते नऊ शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे बघा, मी आठ शिट्ट्या काढून घेतल्या होत्या, पण गहू हवा तसा शिजला नव्हता, म्हणून मी याच्या आणखी चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघा, इथे छान अशा गहू बघा आपला पहिला मी आठ शिट्ट्या काढून घेतल्या आणि नंतर मी चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यामुळे छान असा गहू आपला शिजलेला आहे. बघा, मऊसूद असा गहू आपला छान शिजलेला आहे.
बघा छान असा या पद्धतीने आपल्याला गहू शिजवून घ्यायचा आहे. बघा गहू शिजायला तसा जास्त वेळ लागतो, त्यामुळे शिट्ट्या बघा करून घ्यायच्या जास्त. छान असा गहू शिजला जातो. बघा व्यवस्थित असा मऊसूद गहू शिजलेला आहे. एक तर तुम्ही हा गहू रवीने किंवा मॅशरने घोटून घेऊ शकता. मी इथे याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेणार आहे, म्हणजे पटकन हा मॅश होईल, छान असा मिक्स होतो. बघा बघा मी मिक्सरमध्ये घालून छान असा फिरवून घेणार आहे. आणि जे गहू शिजलेलं पाणी आहे ते टाकून द्यायचं नाही आपल्याला, तुम्ही खिरीमध्ये घालू शकता किंवा असं आपण बघा इथे छान असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे गहू शिजलेलं पाणी होतं ते पण फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे गहू लागले असतील छान असे पाण्यामध्ये मिक्स होतील, छान असं ते पाणी आपण खिरीमध्ये वापरणार आहे. खीर बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घालते. बघा इथे चार चमचे साजूक तूप घालते इथे. आणि त्यामध्ये तूप थोडं मेल्ट झालं की आपण बदामचे आणि काजूचे काप घालून परतून घेणार आहे. चार चमचे इथे साजूक तूप घातलेलं आहे. तूप आता थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण काजू आणि बदामचे काप घालून घेऊया. आणि काजू आणि बदाम थोडेसे लालसर कलरवर परतले की त्यामध्ये बेदाणे घालून घ्यायचे. बेदाणे पटकन फुलले जातात, त्यामुळे नंतर घालायचे. बघा इथे काजू आणि बदाम थोडेसे परतलेले आहेत, त्यामुळे आता बेदाणे घालूया. बघा इथे बेदाणे पण छान असे फुललेले आहेत. आणि बेदाणे असे छान असे फुलले की त्यामध्ये आता आपण छान असा मॅश केलेला गहू घालून घेऊया. बघा सगळं गहू मी घालून घेते याच्यामध्ये. आणि गहू तुपामध्ये छान असं मिक्स करून तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. असं तुपामध्ये परतून घेतलं की स्वाद छान येतो. बघा या पद्धतीने छान असं आपल्याला तुपामध्ये तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा इथे तीन ते चार मिनटं मी गहू छान असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. बघा आता याच्यामध्ये जे आपण मी मिक्सरमध्ये गहू शिजलेलं पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालून घेते याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेते. बघा जसजसा हा गहू शिजला जातो, खीर शिजते तशी तशीही घट्ट होत जाते. त्यामुळे मी अजून याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालते. मी गरम पाणीच वापरायचं आहे. बघा तुम्हाला हवं तसं तुम्ही घाला, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. बघा इथे छान असं मी पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला पातळ वाटत असलं तर जसं जसं हे शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं आणि जसं जसं हे शिजतं तसं तसे पाणी ऑब्झर्व करते खीर, गहू पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळे पाणी तुम्ही वरून घालू शकता. गरम पाणी घालायचं आहे. बघा यामध्ये मी पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि जो दोन कप आपण गूळ चिरून ठेवला होता तो गूळ याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा गूळ घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गूळ घातल्यानंतर हे चार ते पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा मिक्स केल्यानंतर छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा मी गूळ याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघा छान असं, आणि हे छान असं आपण मी गूळ घातल्यानंतर हे दहा मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. मस्त अशी खीर आपली छान अशी शिजलेली आहे. बघा गूळ घातल्यानंतर बघा इथे दहा मिनटं गूळ घातल्यानंतर मी शिजवून घेतलेला आहे आणि मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. छान अशी आपली खीर शिजलेली आहे बघा. आणि आता आपण छान असे मी वरून असं ओलं खोबरं घातलेलं आहे, खिसून घेतलेलं, मस्त टेस्ट येते बघा. मस्त असं ओलं खोबरं घालायचं, सुकं खोबरं घातलं तरी पण चालतं. थोडंसं मी खोबरं घातलेलं आहे खिसून ओलं आणि मिक्स केलेलं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा इथे वेलची पूड घेतलेली आहे, ती पण घालून घेते आणि मिक्स करून घेते याच्यामध्ये. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं बघा सुगंध एकदम मस्त येत आहे. छान अशी आपली खीर बघा इथे तयार झालेली आहे. याच्यानंतर मी थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे, ते पण घालून घेते. बघा जायफळ घालून घेते. तसे आपली खीर इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर दूध घालायचं नसेल तर अशीच खीर तुम्ही थंड करून आठ दिवस फ्रीजमध्ये ही छान अशी टिकते. बघा छान असं हे मिक्स केलेलं आहे. इथे मी दूध घालणार आहे, त्यामुळे दूध मी गरम करून घेतलेलं आहे. दोन कप दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे बघा. आणि दूध आपल्याला गरमच घालायचं आहे. यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे दूध थंड जर घातलं तर तुम्ही फाटू शकतं, त्यामुळे गूळ आपल्याला गूळ घातलेला आहे, त्यामुळे दूध आपल्याला गरमच घालायचं आहे. मी इथे दोन कप दूध गरम करून घेतलेलं आहे, दोन कप दूध घातलेलं आहे. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तो दूध दूध घाला किंवा नाही घातलं तरी पण चालतं. बघा इथे दोन कप दूध घातलेलं आहे आणि गरमच दूध घातलेलं आहे. बघा गुळामध्ये दूध फाटू शकतं, त्यामुळे गरमच घाला. आणि दूध घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दूध घातल्यानंतर मी छान असं मिक्स करून हे पाच मिनटं ही आपली खीर मी छान अशी शिजवून घेतलेली आहे दूध घातल्यानंतर. आणि बघा एकदम मस्त अशी ही खीर आपली तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम छान अशी आपली खीर तयार झालेली आहे. बघा एकदम पौष्टिक आणि ही रे एकदम छान अशी पौष्टिक रेसिपी आहे आणि एकदम मस्त अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी खपली गव्हाची खीर आपली तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी ही खीर झालेली आहे. बघा गहू शिजायला तसा जास्त वेळ लागतो पण खीर एकदम मस्त झालेली आहे आणि कुकरमध्ये छान अशी शिट्ट्या करून मस्त असे गहू शिजवून मस्त अशी खीर आपली तयार झालेली आहे. बघा तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.